धुक्यात हरवलेला पन्हाळा पर्यटकांच्या गर्दीने फुलला. पन्हाळा गडावर सध्या पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. ऐतिहासिक वारसा आणि निसर्ग सौंदर्य याचं अनोखं मिलन असलेला पन्हाळागड पावसाळ्यात अधिकच खुलतो आहे. पावसाच्या सरी, धुक्याने झाकोळलेला परिसर, थंडगार वाऱ्याच्या झुळका आणि निसर्गाच्या कुशीत हरवलेले हे ठिकाण पर्यटकांना आकर्षित करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास जपणारा हा गड पाहताना पर्यटक रोमांचित होतात. दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीस येथे पर्यटकांची संख्या झपाट्याने वाढते आहे. गडावरील प्राचीन वास्तू, सोबतीला निसर्गाचं अलिप्त आणि शांत वातावरण यामुळे शहराच्या धकाधकीपासून दूर जाऊन काही क्षण मनमुराद घालवण्याचं हे उत्तम ठिकाण ठरतंय. या पर्यटनामुळे स्थानिक व्यावसायिकांना रोजगाराच्या संधीही निर्माण झाल्या आहेत. हॉटेल, चहा नाश्त्याच्या टपऱ्या, स्थानिक मार्गदर्शक आणि वाहनचालक यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. शासनाकडून योग्य माफक दरात सुविधा तसेच स्वच्छतेची गरज असून यामुळे पन्हाळ्याचं पर्यटन आणखीन समृद्ध होईल, अशी अपेक्षा पर्यटकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.
बहुत अच्छा लगा, अमेजिंग है और बहुत ही अच्छा क्लाइमेट है यहाँ पे। मैं बोलूँगा कि सभी लोगों को रेनी वेदर में विजिट करना चाहिए। हाँ, हम फैमिली लेके आए हैं।
इधर आके बहुत अच्छा लग रहा है और इधर का जो वेदर है ना, बहुत अच्छा है और मेरे हिसाब से ना लोगों को यहाँ पे आना चाहिए। मुंबई जैसी भीड़ भाड़ जगह में रह के कहाँ इतना अच्छा मौसम मिलता है, तो मैं बोलूँगी कि हर किसी को इधर आना चाहिए रेनी मौसम में।
महालक्ष्मी.
हाँ, बहुत अच्छा, बहुत शानदार मंदिर है, तो वहाँ के दर्शन करने के लिए लोगों को भी आना चाहिए।
और हमारा बच्चा भी एंजॉय कर रहा था।
और हमारा बच्चा भी बहुत एंजॉय कर रहा है उधर आके। Thank you.